नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील आर्टिकल्समध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. आर्टिकल्स 1, secular. Preamble, PREAMBLE, preamble म्हणजे प्रस्तावना. Defines, DEFINES, defines म्हणजे स्पष्ट करते. फेथ, FAITH, faith म्हणजे श्रद्धा. Constitution, CONSTITUTION, constitution म्हणजे संविधान. थ्रू, THROUGH, through म्हणजे द्वारे. पेटंटली, PATENTLY, patently म्हणजे स्पष्टपणे. अनडेमोक्रॅटिक, UNDEMOCRATIC, undemocratic म्हणजे लोकशाही विरहित. Clamp down, CLAMPDOWN, clamp down म्हणजे कडक निर्बंध कमी करणे. Fundamental, FUNDAMENTAL, fundamental म्हणजे मूलभूत. फ्रीडम्स, FREEDOMS, freedoms म्हणजे स्वातंत्र्य. Amendment, AMENDMENT, amendment म्हणजे दुरुस्ती. Wide ranging, WIDE RANGING, wide ranging म्हणजे विस्तृत स्वरूपाचा. Controversial, CONTROVERSIAL, controversial म्हणजे वादग्रस्त. Curtailing, CURTAILING, curtailing म्हणजे मर्यादा घालणे. Whittling, WHITTLING, whittling म्हणजे कमी करणे. Judicial, JUDICIAL, judicial म्हणजे न्यायिक. रिव्ह्यू, REVIEW, review म्हणजे पुनरावलोकन. Unrestrained, UNRESTRAINED, unrestrained म्हणजे बिनधास्त. पॉवर्स, POWERS, powers म्हणजे अधिकार. अमेंड, AMEND, amend म्हणजे सुधारणा करणे. इरोडिंग, ERODING, eroding म्हणजे झिजवणे किंवा कमजोर करणे. फेडरल, FEDERAL, federal म्हणजे संघीय. स्ट्रक्चर, STRUCTURE, structure म्हणजे रचना. NOW, now म्हणजे आता किंवा सध्या. लेड, LED, led म्हणजे नेतृत्व केले. Establishment, ESTABLISHMENT, establishment म्हणजे सत्ताधारी संस्था. अर्ग्ड, URGED, अर्ग्ड म्हणजे आग्रह केला. सोशलिस्ट, SOCIALIST, socialist म्हणजे समाजवादी. लेटर, LATTER, letter म्हणजे नंतर. Circumstances, CIRCUMSTANCES, circumstances म्हणजे परिस्थिती. इन्क्लुजन, INCLUSION, inclusion म्हणजे समावेश. अपहेल्ड, UPHELD, upheld म्हणजे मान्यता दिली. Subsequently, SUBSEQUENTLY, subsequently म्हणजे नंतर. अनडन, UNDONE, undone म्हणजे मागे घेतलेले. Fundamentally, FUNDAMENTALLY, fundamentally म्हणजे मूलतः. Inalienably, INALIENABLY, inalienably म्हणजे अविभाज्यपणे. Landmark, LANDMARK, landmark म्हणजे ऐतिहासिक किंवा महत्त्वपूर्ण. बेसिक, BASIC, basic म्हणजे मूलभूत. स्ट्रक्चर, STRUCTURE, structure म्हणजे रचना.
Underlining, UNDERLINING, underlining म्हणजे अधोरेखित करणे. इव्हॉल्व्ड, EVOLVED, evolved म्हणजे विकसित झालेले. Interpretation, INTERPRETATION, interpretation म्हणजे अर्थ लावणे. फॉर्मली, FORMALLY, formally म्हणजे औपचारिकपणे. रीट, WRITE, writ म्हणजे लिहिलेले किंवा नोंदवलेले. फ्रीडम, FREEDOM, freedom म्हणजे स्वातंत्र्य. कॉन्शन्स, CONSCIENCE, conscience म्हणजे अंतःकरण. प्रोफेस, PROFESS, profess म्हणजे जाहीरपणे मान्य करणे. प्रॉपगेट, PROPAGATE, propagate म्हणजे प्रचार करणे. रिलिजन, RELIGION, religion म्हणजे धर्म. इनहिअर्स, INHERES, इनहिअर्स म्हणजे अंतर्भूत आहे. इम्फॅसिस, EMPHASIS, इम्फॅसिस म्हणजे भर. जस्टिस, JUSTICE, justice म्हणजे न्याय. लिबर्टी, LIBERTY, liberty म्हणजे स्वातंत्र्य. इक्वॅलिटी, EQUALITY, equality म्हणजे समानता. फ्रॅटर्निटी, FRATERNITY, fraternity म्हणजे बंधुता. व्हॅल्यूज, VALUES, values म्हणजे मूल्य. एक्सटेन्सिव्हली, EXTENSIVELY, extensively म्हणजे व्यापकपणे. अक्वायर्ड, ACQUIRED, acquired म्हणजे प्राप्त केलेले. डिस्टिंक्ट, DISTINCT, distinct म्हणजे वेगळा. ड्रॉन, DRAWN, drawn म्हणजे आखलेले. पब्लिक, PUBLIC, public म्हणजे सार्वजनिक. व्ह्यू, VIEW, view म्हणजे दृष्टिकोन. अकॉर्ड्स, ACCORDS, accords म्हणजे प्रदान करते. रिडिफाईन, REDEFINE, redefine म्हणजे पुन्हा अर्थ लावणे. शिफ्ट, SHIFT, shift म्हणजे हलवणे. ग्रॅव्हिटी, GRAVITY, gravity म्हणजे गुरुत्वाकर्षण किंवा महत्त्व. माउंट, MOUNT, mount म्हणजे सुरू करणे. कन्सर्टेड, CONCERTED, concerted म्हणजे एकत्रित. कन्सर्टेड हा शब्द कन्सर्ट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. कॉमन, COMMON, common म्हणजे सामान्य. सेन्स, SENSE, sense म्हणजे समज. Anti conversion, ANTICONVERSION, anti conversion म्हणजे धर्मांतर विरोधी. मॅन्डेटरी, MANDATORY, mandatory म्हणजे अनिवार्य. पॅट्रॅनॅज, PATRONAGE, पॅट्रॅनॅज म्हणजे आश्रय किंवा पाठिंबा. रिलिजिऑसिटी, RELIGIOSITY, रिलिजिऑसिटी म्हणजे धार्मिकता. कॉन्सेक्रेशन, CONSECRATION, consecration म्हणजे पवित्र ठरवणे. कॉन्फ्लेट, CONFLATE, कॉन्फ्लेट म्हणजे एकत्र करणे. रिफ्रेन, REFRAIN, refrain म्हणजे वाक्य किंवा संदेश पुन्हा पुन्हा सांगणे. इन्क्लुसिव्ह, INCLUSIVE, inclusive म्हणजे सर्वसमावेशक. डेमोक्रॅसी, DEMOCRACY, democracy म्हणजे लोकशाही. रिगार्डलेस, REGARDLESS, regardless म्हणजे काहीही असो तरी. फेथ, FAITH, faith म्हणजे श्रद्धा. क्वाड्रिलॅटरल, QUADRILATERAL, क्वाड्रिलॅटरल म्हणजे चौकोनी किंवा चार पैलूंनी बनलेले. आता आपण नंबर 2च्या आर्टिकल्समध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. नंबर 2चे आर्टिकल आहे no safe space. Aftermath, AFTERMATH, aftermath म्हणजे परिणाम किंवा परिणामस्वरूप अवस्था. ॲलेज, ALLEGED, ॲलेज्ड म्हणजे कथित. Undercourse, UNDERSCORSE, undercourse म्हणजे अधोरेखित करणे. गेट्स, GETS, gets म्हणजे मिळते किंवा होते. हायजॅक, HIJACKED, hijacked म्हणजे अपहरण किंवा कब्जा. पार्टिझन, PARTISAN, partisan म्हणजे पक्षपाती. पॉलिटिक्स, POLITICS, politics म्हणजे राजकारण. मींट, MEANT, meant म्हणजे उद्दिष्ट किंवा हेतू. रिफ्यूज, REFUGE, refuse म्हणजे आश्रय. लॉ, LAW, law म्हणजे कायदा. ब्रुटल, BRUTAL, brutal म्हणजे अमानुष किंवा क्रूर. व्हायोलेशन, VIOLATION, violation म्हणजे उल्लंघन किंवा अत्याचार. ट्रेनी, TRAINEE, trainee म्हणजे प्रशिक्षणार्थी. इंडाइटमेंट, INDICTMENT, indictment म्हणजे दोषारोप किंवा निंदा. प्लेजेस, PLEDGES, pledges म्हणजे वचन देते. बिट्राय, BETRAY, betray म्हणजे फसवणे किंवा वचनभंग करणे. ॲबडिकेशन, ABDICATION, ॲबडिकेशन म्हणजे जबाबदारी झटकणे. रिकरिंग, RECURRING, recurring म्हणजे वारंवार होणारा. फीचर, FEATURE, feature म्हणजे वैशिष्ट्य. रॉकस, RAUCOUS, raucous म्हणजे गोंधळात किंवा उग्र. प्रोफेसेस, PROFESSES, प्रोफेसेस म्हणजे जाहीर करते. कॉन्स्टिट्युटेड, CONSTITUTED, constituted म्हणजे स्थापन केले. कॉन्स्टिट्युटेड हा शब्द कॉन्स्टिट्यूट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. ॲक्युज्ड, ACCUSED, accused म्हणजे आरोपी. आउटरेज, OUTRAGE, outrage म्हणजे संताप. को ऑप्टेड म्हणजे आपल्यात सामावून घेतले. पॉलिटिकल, POLITICAL, political म्हणजे राजकीय. अजेंडाज, AGENDAS, agendas म्हणजे अजेंडे किंवा हेतू. स्पॉटलाइटेड, SPOTLIGHTED, स्पॉटलाइटेड म्हणजे लक्ष वेधले. स्पॉटलाइटेड हा शब्द स्पॉटलाइट या शब्दाचा पास्ट टेन्स आहे. अफिलिएशन, AFFILIATION, affiliation म्हणजे संलग्नता. कॉन्ट्रॅक्च्युअल, CONTRACTUAL, contractual म्हणजे करारानुसार. एम्प्लॉई, EMPLOYEE, employee म्हणजे कर्मचारी. प्रोब, PROBE, probe म्हणजे चौकशी. लॅप्सेस, LAPSES, lapses म्हणजे त्रुटी. एक्झेम्पलरी, EXEMPLARY, exemplary म्हणजे उदाहरणाद्वारे दिलेले. पनिशमेंट, PUNISHMENT, punishment म्हणजे शिक्षा. Tone deaf, TONEDEAF, tone deaf म्हणजे भावनाशून्य किंवा संवेदनाशून्य. मिसोजिनिस्टिक, MISOGYNISTIC, मिसोजिनिस्टिक म्हणजे स्त्रीद्वेषी. ओन, OWN, own म्हणजे स्वतःचे. Predictable, PREDICTABLE, predictable म्हणजे सहज अंदाज करता येण्याजोगा. Aftermath, AFTERMATH, aftermath म्हणजे परिणाम. क्राईम, CRIME, crime म्हणजे गुन्हा. Side steps, SIDESTEPS, side steps म्हणजे टाळतो. Failures, FAILURES, failures म्हणजे अपयश. एनेबल, ENABLE, enable म्हणजे सक्षम करणे. हॉरर्स, HORRORS, horrors म्हणजे भयंकर गोष्टी. Structural, STRUCTURAL, structural म्हणजे संरचनात्मक. Institutional, INSTITUTIONAL, institutional म्हणजे संस्थात्मक. Safeguards, SAFEGUARDS, safeguards म्हणजे संरक्षक उपाय. Performative, PERFORMATIVE, performative म्हणजे फक्त दिखाऊ. एक्सपेक्टन्सी, EXPEDIENCY, expectancy म्हणजे राजकारणी गरज. Frequently, FREQUENTLY, frequently म्हणजे वारंवार. ट्रम्प्स, TRUMPS, Trumps म्हणजे वरचढ ठरते. मॉरल, MORAL, moral म्हणजे नैतिक. क्लॅरिटी, CLARITY, clarity म्हणजे स्पष्टता. एनशेड, ENMESHED, एनशेड म्हणजे अडकलेले. शॅडो, SHADOW, shadow म्हणजे सावली किंवा छुपे. नेटवर्क, NETWORK, network म्हणजे जाळे. इन्फ्लुएन्स, INFLUENCE, influence म्हणजे प्रभाव. पॅट्रॅनेज, PATRONAGE, पॅट्रॅनेज म्हणजे आश्रय. स्पर्ड, SPURRED, spurred म्हणजे प्रेरणा दिली. Long overdue, LONGOVERDUE, long overdue म्हणजे खूप उशिरा आलेली. रेकनिंग, RECKONING, reckoning म्हणजे विचार किंवा लेखाजोखा. मिसोजिनी, MISOGYNY, misogyny म्हणजे स्त्रीद्वेष. फेड, FADE, fade म्हणजे क्षीण होणे. कॉम्प्लेसन्सी, COMPLACENCY, कॉम्प्लेसन्सी म्हणजे आत्मतुष्टी. रिफ्रेम, REFRAME, reframe म्हणजे नव्याने मांडणे. इनइक्विव्होकल, UNEQUIVOCAL, unequivocal म्हणजे स्पष्ट किंवा ठाम. कल्चर, CULTURE, culture म्हणजे संस्कृती. इम्प्युनिटी, IMPUNITY, impunity म्हणजे शिक्षा न होणे. रिबिल्ड, REBUILD, rebuild म्हणजे पुन्हा निर्माण करणे. Guardrails, GUARDRAILS, guardrails म्हणजे सुरक्षारक्षक चौकट. इरोडेड, ERODED, eroded म्हणजे नष्ट झालेले. Perpetrators, PERPETRATORS, perpetrators म्हणजे गुन्हेगार. एनेबलर्स, ENABLERS, enablers म्हणजे मदत करणारे. Irrespective, IRRESPECTIVE, इरिस्पेक्टिव्ह म्हणजे फरक न करता. Collapse, COLLAPSE, collapse म्हणजे कोसळणे. Civilised, CIVILISED, civilised म्हणजे सुसंस्कृत. सोसायटी, SOCIETY, society म्हणजे समाज. यानंतर आपण एडिटोरियल पेजवरील नंबर 3 या आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर ते आर्टिकल आहे mapping a star. Lifetime, LIFETIME, lifetime म्हणजे आयुष्यभराचा काळ. गॉट, GOT, got म्हणजे मिळवले. गॉट हे गेटचे दुसरे रूप आहे, म्हणजेच V2 आहे. Her due, HERDUE, her due म्हणजे तिचा योग्य मानसन्मान. सॉरी, इथे चुकून तिचा पाहिजे होतं पण चुकून तिचे झाले आहे. Turns out, TURNS OUT, turns out म्हणजे असे दिसते की. Might have been, MIGHTHAVEBEEN, might have been म्हणजे असू शकली असती. Astronomers, ASTRONOMERS, astronomers म्हणजे खगोलशास्त्रज्ञ. Portrait, PROTRAIT, portrait म्हणजे प्रतिमा. ग्रेस्ड, GRACED, graced म्हणजे गौरव केला. Hallowed, HALLOWED, hallowed म्हणजे पवित्र. Perhaps, PERHAPS, perhaps म्हणजे कदाचित. इव्हन, EVEN, even म्हणजे सुद्धा. येट, YET, yet म्हणजे तरीही. ड्युरिंग, DURING, during म्हणजे दरम्यान. डिकेड्स, DECADES, decades म्हणजे अनेक दशक. मोस्ट, MOST, most म्हणजे सर्वाधिक. Significant, SIGNIFICANT, significant म्हणजे महत्त्वपूर्ण. फिगर्स, FIGURES, figures म्हणजे व्यक्तिमत्वे. हिस्ट्री, HISTORY, history म्हणजे इतिहास. रिसेंटली, RECENTLY, recently म्हणजे अलीकडेच. Unearthed, UNEARTHED, unearthed म्हणजे उघडकीस आणले. एव्हिडन्स, EVIDENCE, evidence म्हणजे पुरावा. Appealed, APPEALED, appealed म्हणजे आवाहन केले. Forgotten, FORGOTTEN, forgotten म्हणजे विस्मरणात गेलेली. हिस्टॉरिकल, HISTORICAL, historical म्हणजे ऐतिहासिक. इनजस्टिस, INJUSTICE, injustice म्हणजे अन्याय. इग्नोर्ड, IGNORED, ignored म्हणजे दुर्लक्ष केले गेले. Pioneering, PIONEERING, pioneering म्हणजे प्रारंभीचे किंवा प्रथम केलेले. Proposing, PROPOSING, proposing म्हणजे मांडणी करणे. Double helix, DOUBLEHELIX, double helix म्हणजे DNAची रचना. Foundation, FOUNDATION, foundation म्हणजे पाया. मॉडर्न, MODERN, modern म्हणजे आधुनिक. जेनेटिक्स, GENETICS, genetics म्हणजे जनुकीय शास्त्र. Contribution, CONTRIBUTION, contribution म्हणजे योगदान. Literature, LITERATURE, literature म्हणजे साहित्य. डेमोनाइज्ड, DEMONISED, demonised म्हणजे वाईट दाखवले. डिकेड्स, DECADES, decades म्हणजे दशके. In no small part, INNOSMALLPART, in no small part म्हणजे काही प्रमाणात नव्हे तर मोठ्या प्रमाणात. पोर्ट्रेड, PROTRAYED, portrayed म्हणजे चित्रण केले. पोर्ट्रेड हा पोर्ट्रेट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. एडिट, EDIT, edit म्हणजे संपादित करणे. प्लेजराइज्ड, PLAGIARISED, plagiarised म्हणजे चौर्य केले. प्लंडर्ड, PLUNDERED, plundered म्हणजे लुटले. Private diary, PRIVATEDIARY, private diary म्हणजे खाजगी डायरी. मीर, MERE, Mir म्हणजे केवळ. मॅप, MAPPED, mapped म्हणजे नकाशा तयार केला. मॅप्ड हा मॅप शब्दाचा पास्ट टेन्स आहे. आयडेंटिफाईड, IDENTIFIED, identified म्हणजे ओळख पटवली. Heavenly bodies, HEAVENLY BODIES, heavenly bodies म्हणजे खगोलीय वस्तू. मार्जिनलाइज, MARGINALISED, marginalised म्हणजे उपेक्षित. Human history, HUMAN HISTORY, human history म्हणजे मानवाचा इतिहास. Portraits, PORTRAITS, portraits म्हणजे चित्रप्रतिमा. मेसन, MASON, mason म्हणजे बांधकाम कामगार. डिसअप्रूव्ड, DISAPPROVED, disapproved म्हणजे स्वीकार केले. डिसअप्रूव्ड हा डिसअप्रूव्ह या शब्दाचा पास्ट टेन्स आहे. इन्फिनिट, INFINITE, infinite म्हणजे अंतहीन. हॉबल्ड, HOBBLED, hobbled म्हणजे अडथळा आणला. पेटी, PETTY, पेटी म्हणजे क्षुल्लक. प्रेजुडिस, PREJUDICE, prejudice म्हणजे पूर्वग्रह. अपील्ड, APPEALED, appealed म्हणजे आवाहन केले. Historical injustice, HISTORICAL INJUSTIC, historical injustice म्हणजे ऐतिहासिक अन्याय. Unearthed, UNEARTHED EVIDENCE, unearthed evidence म्हणजे उघडकीस आलेला पुरावा. Pioneering work, PIONEERINGWORK, pioneering work म्हणजे अग्रगण्य कार्य. Modern genetics, MODERN GENETICS, modern genetics म्हणजे आधुनिक जनुशास्त्र. Demonised for decades, DEMONISED FOR DECADES, demonised for decades म्हणजे दशके निषिद्ध ठरवले. यामध्ये डिमोनाइज्ड शब्दाचा अर्थ निषिद्ध होतो आणि डिकेड्सचा तर तुम्हाला माहिती असेल, डिकेड्स म्हणजे दशके. Plagiarised, PLAGIARISED, plagiarised म्हणजे चोरी. प्लेजराइज्ड हा शब्द सहसा लेखन किंवा साहित्यामध्ये वापरला जातो. Plundered, PLUNDERED, plundered म्हणजे लूट केली. Identified thousands, IDENTIFIED THOUSANDS, identified thousands म्हणजे हजारोंची ओळख पटवली. आयडेंटिफाईड शब्दाचा अर्थ आहे ओळख आणि थाउजंड शब्दाचा तर तुम्हाला माहिती असेल, थाउजंड म्हणजे हजार. Marginalised across human history, MARGINALISED ACROSS HUMAN HISTORY, marginalised across human history म्हणजे इतिहासभर उपेक्षित.
मार्जिनलाइज्ड शब्दाचा अर्थ होतो उपेक्षित आणि हिस्ट्री म्हणजे इतिहास. Disapproved, DISAPPROVED, disapprove म्हणजे विरोध केला. Disapproved of womens, DISAPPROVED OF WOMEN, disapproved of woman म्हणजे स्त्रियांचा विरोध केला. येथे डिसअप्रूव्ड शब्दाचा अर्थ होतो विरोध आणि वुमन शब्दाचा अर्थ तर तुम्हाला माहितीच असेल, स्त्रिया. Hobbled, HOBBLED, hobbled म्हणजे थांबवले. पिटी, PETTY, पिटी म्हणजे क्षुल्लक. Prejudice, PREJUDICE, prejudice म्हणजे पूर्वग्रह. Hobbled by petty prejudice, HOBBLED BY PETTY PREJUDICE, hobbled by petty prejudice म्हणजे क्षुल्लक पूर्वग्रहामुळे थांबवले. या व्हिडिओमध्ये आपण एडिटोरियल पेजवरील 3 आर्टिकल्समध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहिला. त्यामध्ये तुम्ही MERE मेयर आणि PERHAPS perhaps या दोन शब्दांचे अर्थ तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. मेयर शब्दाचा उच्चार तेथे चुकला आहे, त्याचा उच्चार तेथे मीर झाला आहे, तो मेयर होतो.